श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी घरातच असलेल्या साध्या ब्लाऊज पीसपासून kamal asan कसं तयार करायचं ते दाखवणार आहे. कमळाची पाकळी बनवण्यासाठी एका कागदावर 6.5 इंचावर मी मार्क करून घेतला आहे आणि त्याच्याखाली 1.5 इंच आणि समोर 1.5 इंच असा मी मार्क करून घेत आहे. त्यानंतर सर्वात शेवटच्या बाजूला 1 इंचावर मार्क करून घेतला आणि असा पाकळीसाठी ड्रॉ करून घेत आहे. साध्या ब्लाऊज पीसपासून सुद्धा खूप सुंदर kamal asan तयार होते. कागदावर पाकळी कट करून घ्यायची आणि ती ब्लाऊज पीसवर अशी ठेवायची. इथे मी ब्लाऊज पीसची डबल घडी घेतलेली आहे. पाकळीचा आकार ब्लाऊज पीसवर ठेवून कट करून घ्यायचा. पाकळी कट करून झाली की मध्येही कट द्यायचा, म्हणजे आपल्या दोन पाकळ्या तयार होतात. हे बघा, अशा पद्धतीने एका ब्लाऊज पीसमध्ये 17 पाकळ्या तयार होतात. या अशा सर्व पाकळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता यानंतर दुसऱ्या ब्लाऊज पीसच्याही तशाच सेम पाकळ्या मी कट करून घेत आहे. या कलरच्या 7च पाकळ्या कट करून घ्यायच्या आहेत. ब्लाऊज पीसच्या पाकळ्या कट करून झाल्यानंतर इथे मी आता स्पंजच्या पाकळ्या कट करून घेत आहे. पाकळ्यामध्ये स्पंज वापरला नाही तरीही पाकळ्या खूप छान तयार होतात. माझ्याकडे स्पंज शिल्लक असल्यामुळे इथे मी स्पंज वापरत आहे. स्पंज कट करून झाल्यानंतर पाकळ्या लावण्यासाठी ब्लाऊज पीस डबल अंथरून घेतलेला आहे आणि त्याच्यावर 10 बाय 10 इंचाचं ताट ठेवून गोल सर्कल आखून घेत आहे. आधी स्पंज ठेवायचा आणि त्याच्यावर कट केलेल्या दोन पाकळीचे आकार ठेवायचे आणि बाजूने टीप मारून घ्यायची. दोन्ही बाजूने टीप मारून घ्यायची. टीप मारून झाल्यानंतर छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आणि पाकळी सरळ करायची. ही पहा, अशी पाकळी तयार होते. अशा या कलरच्या मी 7 पाकळ्या तयार केलेल्या आहेत. आता मी दुसऱ्या कलरची ही पाकळी सेम अशीच तयार करून घेते. या एकूण मी 14 पाकळ्या तयार केलेल्या आहेत.
यानंतर सर्कल तयार करण्यासाठी स्पंज आणि त्याच्यावर दोन सर्कलचे कट केलेले कापड ठेवून थोडासा स्पेस ठेवून पूर्ण गोल राऊंड टीप मारून घ्यायची आहे. पूर्ण टीप मारून झाल्यानंतर थोडासा स्पेस ठेवलेला त्या जागेतून आपण कापड बाहेर काढून घ्यायचं आणि स्पेस ठेवलेल्या जागेवर टीप मारून घ्यायची. यानंतर जो गोल बेस तयार केलेला आहे त्याला एक एक पाकळी जॉईंट करून घ्यायची. हे पहा, अशा तऱ्हेने एक एक पाकळी मी जॉईंट करून घेत आहे. थोडं थोडं अंतर ठेवून सातही पाकळ्या जॉईंट करून घ्यायच्या. अर्ध्या इंचाचं अंतर ठेवलं तरीही चालेल. यानंतर दुसऱ्या कलरची पाकळी घेऊन थोडीशी दुमडून घ्यायची आणि दोन पाकळीच्या मध्ये अशी जॉईंट करायची. दोन पाकळ्यांच्या मध्ये एक पाकळी, अशा मी 14 पाकळ्या इथे जॉईंट करून घेत आहे. सर्व पाकळ्या जॉईंट झाल्यानंतर 10 बाय 10 इंचाचं ब्लाऊज पीस मी गोल राऊंड कट करून घेतलेला आहे आणि ते पहिल्यांदा केलं तसंच सर्कल गोल करून घेणार आहे. हे पहा, पहिला बेस तयार केला तसाच हा दुसरा बेस तयार करायचा आहे आणि सर्व पाकळ्या लावून झाल्यानंतर त्याच्यावर हे असं ठेवून त्याच्यावर टीप मारून घ्यायची. अशी गोल हळूहळू टीप मारत कापड जॉईंट करून घ्यायचं. सर्कल जॉईंट केल्यानंतर इथे मी अशी एक लेस घेतलेली आहे, ती लेस लावून घेत आहे. अशी ही लेस ठेवून त्याच्यावर टीप मारून घ्यायची. लेस लावल्यानंतर आपलं kamal asan तयार आहे. हे kamal asan तुम्हाला आवडलं का कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.